जय शिवराय सकल मराठा बांधवांना या ठिकाणी आम्ही जिंदर तालुक्यातील तमाम दिनदोडवासियांच्या वतीने मग त्यामध्ये विशेष करून आमच्या आनंद असेल आळेफटा पिंपळवंडी पादुरवाडी गुळुंचवाडी या गावांनी एकत्र येऊन या ठिकाणी या संघर्ष योद्धा जे आपले म्हणजे आता पाटील या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत त्यांच्या समोर झालेला मराठ्यांचा जो महापौर या मुंबईमध्ये आला आहे त्यांची अन्न पाण्याची व्यवस्था करण्यासाठी आम्ही मंडळ या ठिकाणी आज टेम्पो टेम्पोवरून सगळी मंडळं या ठिकाणी आलो या आहे पण आज तिथं आल्यानंतर पाहिलं की खूप मोठ्या प्रमाणात मराठा बांधव या ठिकाणी आहेत मग आता आता आम्ही या ठिकाणी वाशी या ठिकाणी एक्झिबिशन सेंटरला आलो नेरुळलाही गेलो होतो ने आणि आयझाद मैदानावरही गेलो पण सगळ्या सगळ्या ठिकाणची परिस्थिती पाहता माझी जुन्नर तालुक्यातल्या तमाम मराठा बांधवांना किंवा मराठा बांधवांना मदत करण्याला इतर बांधवांना विनंती आहे की आज एकतीस तारीख आहे एकतीस तारखेच्या रात्री आज आम्ही या ठिकाणी जो काय शिधा घेऊन आलो आहे तो शिधा इथं देत असताना अशी परिस्थिती आहे की इथून पुढचे दोन दिवस कुणीही काहीही नाही आणलं तरी या ठिकाणी चालणार नाही अशी परिस्थिती आज या मुंबईमधली आहे आजार मैदानातली तीच परिस्थिती आहे विटी स्टेटनची तीच परिस्थिती आहे सिडको एक्झिबिशन सेंटरची सुद्धा तीच परिस्थिती आहे किंवा या वाशी प पर परिसरामध्ये नेरूळ परिसरामध्ये जे काही आपले मराठे बांधव मराठवाडा आलेल्या परिसरातून आलेले आहेत त्यांच्यासाठी जे आपण सिधा देतो तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे इथून पुढचे दोन दिवस कुठलीही कुठल्याही परिस्थितीत कुठलीही गरज यांना आज तरी लागणार नाही खूप मोठ्या प्रमाणात पाणी आहे चपाती आहे भाकरी आहे भाजी आहे सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत जर तुम्हाला काही या ठिकाणी शिधा द्यायचं आहे तर पुढच्या दोन दिवसानंतर इथले जे आयोजक नियोजन जे संयोजक मंडळी आहेत त्यांच्याशी संपर्क करा ज्या गोष्टीची गरज आहे तीच गोष्ट इथं आली पाहिजे आज आमच्या असं निदर्शनात आलं आहे की चपाती आणि मिरची आणण्यापेक्षा जर आम्ही कांदे बटाटे आणले असते तरकारी आणली असते या ठिकाणी शिजवण्याचे मोठ्या प्रमाणात आचार्य आहे किंवा स्वयी मंडळी आहेत तर माझी पुन्हा एकदा माझ्या जुन्नर तालुक्यातल्या तमाम नागरिकांना विनंती की आपण जर काही उद्या गाड्या भरणार असेल परवा नियोजन करणार असेल तर दोन दिवस थांबा दोन दिवसानंतर इथल्या संयोजकांशी संपर्क साधा आणि तदनंतर आपल्या मराठा बांधवांना आपण मदत करूया या जुन्नर तालुक्यातल्या तमाम जे काही मराठा बांधव आहेत यांच्याकडून आदरणीय संघर्ष योद्धा म्हणून रणजन पाटील यांच्या या आंदोलनाला आपण सक्रिय असा पाठिंबा यापूर्वी दिलेला आहे आजच्या आंदोलनाला पाठिंबा आहे आणि भविष्यात देखील आहे जय शिवराय दार पावरदार शक्ति एक पूर्ण शक्ति जाऊया हा एक राजाचा देव शक्ती जोर ए एवढं एवढं या चाले बाई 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 नको पाडू नका सर्वे जी सर जाऊ दे शक्ती देले जाऊ दे रे जरा रे खुश होत आहे जाऊ दे काय सकाळ करू हुती बिचावले